अठरा तारखेला अहमदपूर या ठिकाणी ओबीसीच्या होत असलेल्या मेळाव्याच्या जय्यत तयारीकरिता चाकूर तालुक्यातील सर्व लढवय्ये आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या लढवय्यांच्या माध्यमातून ओबीसी समाजाचं आहे ते आरक्षण कायम राहावं याच्यासाठी चाकूर तालुक्यातलं, अहमदपूर तालुक्यातलं ओबीसी सर्व समाज बांधव एकत्रित करून, संघटन करून न्याय हक्काच्या लढाईचा मार्ग थांबलेला आहे, पण असलेलं आरक्षण हे कायम टिकावं याकरिता अठरा तारखेला जो मेळावा होत आहे त्या मेळाव्याच्या संघटनात्मक धोरणात्मक कार्याच्या बैठकीसाठी चाकूर तालुक्यातील उपस्थित सर्व सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर आज या ठिकाणी आहेत. पाटील साहेब, तुम्हाला असं मी म्हणा म्हणणार आहे की या महाराष्ट्राची ज्यावेळेस स्वतंत्र असं राज्य तयार झालं, या महाराष्ट्र राज्यावर राज्य म्हणून तयार झालं असताना आजपर्यंत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, शंकरराव चव्हाण असतील, बाबासाहेब भोसले असतील, अशोकराव चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, या सर्व नेतृत्वानं या महाराष्ट्रावर नेतृत्व केलं. याच्यानंतर पुढं मी मतदारसंघात जेव्हा येईन त्यावेळेला आपल्या कुणाच्या तरी वक्तव्यातून असं वाटलं की ओबीसीचा आमदार या ठिकाणी झाला नाही. मात्र कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे यांना च्यानंतर आदरणीय आमचे बबुरवानजी खंदाडे साहेब यांच्या माध्यमातून अहमदपूर मतदारसंघामध्ये ओबीसीचे आमदार प्रतिनिधी झालेले आहेत. मात्र काय असं कारण झालं असावं की नंतर ओबीसीचं नेतृत्व आमच्या या विधानसभेमध मतदारसंघातून हरवलं की काय असं वाटतंय?
भगवानराव अण्णा नागरगोजे, बबुरवान खंदाडे, खरं म्हणजे यांचं कौतुकच केलं पाहिजे. त्यांनी संघर्ष करून या मतदारसंघामध्ये आमदारकी मिळवली, पण नंतरच्या काळामध्ये ओबीसी समाज हा विखरला गेला. ज्या पद्धतीनं ओबीसीचं संघटन व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये हा ओबीसी समाज विखरला गेला आणि त्यानंतर मग या मतदारसंघामध्ये आमदारकीची फक्त एक्सचेंज झाली, इलेक्शन झालं नाही.
तर साहेब, समाजाचं संघटन करण्यामध्ये समाजाचं नेतृत्व कमी पडलं असावं का समाज कमी पडला असावा?
त्यावेळेस ती भौतिक परिस्थिती निर कमी पडली.
आता यावेळेस काय वाटतंय वकील साहेब?
मी आता फारसं विधानसभेवर काही बोलणार नाही. उद्या येणाऱ्या अठरा तारखेला अहमदपूरला प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी म्हणून आपण चाकूर तालुक्यातील सर्व ओबीसी ओबीसींची बैठक या ठिकाणी बोलावली होती. अगदी तीनशे चारशे लोक बैठकीला उपस्थित होते.
सर्वांचा खूप मोठा प्रतिसाद या बैठकीला मिळाला आहे. जास्तीत जास्त लोक अहमदपूरच्या त्या मेळाव्याला येतील अशी अपेक्षा आहे. आणि मी तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांना, इथला मायक्रो ओबीसी असेल, ओबीसीमधल्या अनेक जाती आहेत आपल्या तालुक्यापुरतं जर घेतलं तर एक सत्तर बहात्तर जाती आपल्या तालुक्यामध्ये आहेत ओबीसीच्या. या सर्व जातीतल्या ओबीसीच्या माझ्या बांधवांना मी नम्र आवाहन करतो, विनंती करतो की येणाऱ्या अठरा तारखेच्या मेळाव्याला सर्वांनी आपापल्या सोयीनुसार जसं आपली वाहनाची व्यवस्था होईल, कोणाला वाहन नाही मिळालं, अहमदपूर खूप लांब नाही, चाकूर ते अहमदपूर खूप जवळचं अंतर आहे, इथं स्वतःची मोटरसायकल घ्यावी, वाहनाने यावं, कुणी गाड्या करून यावं, ज्याची ऐपत आहे त्यांनी वाहन बांधून यावं, ऐपत नसेल मोटरसायकल असेल तर मोटरसायकलवर यावं, त्याच्यापेक्षाही कमीची ऐपत असेल तर बसनी यावं, परंतु कुठल्याही वाहनाची व्यवस्था करून त्या ठिकाणी मेळाव्याला सगळ्या ओबीसीतल्या घटकांनी कोणत्याही परिस्थितीत हजर राहावं एवढं मी त्या ठिकाणी आवाहन करतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की हा जो ओबीसीचा त्या ठिकाणचा मेळावा आहे, या मेळाव्यामध्ये ओबीसीचं एक स्वतंत्र व्यासपीठ आम्हाला तयार होत होणार आहे. ओबीसीचं स्वतंत्र अस्तित्व आम्हाला स्वतःला निर्माण करायचं आहे. स्वतःचं ओबीसीचं अस्तित्व आणि स्वतःचं ओबीसीचं व्यासपीठ या दोन गोष्टी चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातल्या ओबीसीमधल्या तरुणांना, ओबीसीमधल्या नवीन आमच्या राजकारण करणाऱ्या आमच्या पोरांना आम्हाला ही निर्माण करून द्यायचे, म्हणूनच हा आमचा मेळावा आहे.
तर या माध्यमातून वकील साहेबांचं म्हणणं असं आलेलं आहे की सध्या आमचा उद्देश फक्त मेळावा कसा यशस्वी होईल आणि या मेळाव्याच्या माध्यमातून समाज संघटन कसं वाढवता येईल याबद्दल आपली ही प्रतिक्रिया दिलेली आहे. यानंतर रामभाऊ खंदाडे साहेब आपल्यासोबत आहेत. रामभाऊ, मेळाव्याच्या तयारीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही सर्कल वाईज चाकूर तालुक्यामधून आणि अहमदपूर तालुक्यामधून जिल्हा परिषद सर्कल वाईज, पंचायत समिती गण वाईज प्रमुख जे जबाबदार कार्यकर्ते आहेत त्यांना चर्चा केल्यानंतर त्यांनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीने जबाबदाऱ्या उचललेल्या आहेत. प्रत्येकाने जनतेपर्यंत म्हणजे ओबीसी बांधवांपर्यंत अप्रोच होऊन फक्त सभेचं ठिकाण आणि वेळ ही त्यांच्यापर्यंत पोहोच केल्यानंतर जनता आणि ओबीसी बांधव उत्स्फूर्त आहेत, ते स्वतःहूनच मेळाव्यासाठी येणार आहेत.
धन्यवाद. मधुभाऊ, तुम्हाला एक प्रश्न माझा असा असणार आहे की आत्ता एन आर पाटील साहेबांनी बोलल्याप्रमाणे या तालुक्याचं नियोजन करण्यासाठी आपली काय रणनीती आहे?
रणनीती म्हणण्यापेक्षा आमची तळमळ महत्त्वाची आहे. या ओबीसीचा विषय एवढा आता खोलवर गेलेला आहे की सगळेजण राजकीय द्वेष किंवा राजकीय हित, स्वतःचे हित बाजूला ठेवून अक्षरशः आपल्या मतदारसंघामध्ये जे काही चार प्रमुख पक्ष आहेत, दोन राष्ट्रवादी असतील, भाजप असेल, काँग्रेस असेल, या चारही पक्षामध्ये दोन पक्षाचे तालुका अध्यक्ष हे आमच्या ओबीसीचे आहेत आणि ते तालुका अध्यक्ष स्वतः या बैठकीला हजर होते आणि त्यांनी पण स्वतः या नियोजनाची जिम्मेदारी, मोठी जिम्मेदारी त्यांनी उचललेली आहे. म्हणून या तुमच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचे की या मेळावा आमच्यासाठी फक्त हा मेळावा महत्त्वाचा आहे.
त्याचं राजकीय स्वरूप होईल का, त्याचं नंतर काय होईल, याच्यापेक्षा आमची उद्याची अठरा तारीख जी आहे त्या अठरा तारखेला आम्ही सगळे संघटित होऊन आमची ताकद आमच्या नेत्यांना पाठबळ देण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित होणार आहोत. आणि आमच्यासाठी जे महाराष्ट्र लेवलवर झटणारे आमचे सन्माननीय लक्ष्मणरावजी हाके पाटील हे असतील, वाघमारे सर असतील, यांच्या.